महासाहेब जिजाऊंच्या डोळ्यात पाणी आलं. मुधोजी, कन्या आवडली बरं का तुमची आम्हाला, काहीच नका देऊ. मुधोजी म्हणतात, काय देऊ महासाहेब? काहीच नका देऊ. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, फक्त निष्ठा द्या आणि शेवटपर्यंत स्वराज्याशी एकनिष्ठ राहा, बास. या परी निंबाळकर घरानं तुम्ही काहीच नका देऊ हुंड्यात. शिवरायांना समोर उभं केलं, महाराणी सईबाई समोर उभ्या आहेत आणि महासाहेब सांगतात, हे शिवबा, तुझ्या खांद्याला खांदा लावून उभी राहीन ही सईबक. तुझ्या प्रत्येक संघर्षात तुला साथ दिली. कितीतरी डगमगला संसार तरी परत उभारी देण्याचं काम ही सई करेल. सईला एकटं सोडू नको शिवबा. राजे म्हणतात, आई. आई म्हणते, शिवबा, अरे आम्ही नाही ओळखलं रे तू छत्रपती होणार, पण सईला कळलं तू छत्रपती होणार आहेस. महासाहेब जिजाऊंचे डोळे भरून आले. खरंच सांगू का, आईवर बोलणं आणि वडिलांवर, आम्ही या दोन्ही विषयांवर पण बोलतो, पण कोणी पत्नीवर पण बोलत नाही. ते पत्नीवर बी बोललं पाहिजे गड्या.